आपण आलोय मुंबईच्या राजाला. गर्दी बघा केवढ्या, लाईन केवढी मोठी लागल्या. थोड्याशा गल्लीत केवढा मोठा गणपती दाखवत थांबा तुम्हाला. जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावानो आता आपण चाललोय एका नवीन सफरमध्ये. तर तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल आपण कुठं चाललोय. तर भावानो आता आपण चाललोय लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायला. तर आता बघू, विषय असा झाला, आता आम्ही ट्रेननं जाणार होतो, परंतु ट्रेनचं तिकीट अवेलेबल नाही आहे, कमीत कमी 20 तारखेपर्यंत अवेलेबल नाही आहे. मग आम्ही आता ट्रॅव्हल केले, त्या ट्रॅव्हलमध्ये चालले, जबरदस्त ट्रॅव्हल आहे. आता बघू मग किती वेळ लागते. आता आम्ही 10 वाजलेत बरोबर, 10 वाजता निघले इथनं, सकाळी बरोबर 7-8 पर्यंत पोहोचते. तसंच जी तेवढं लालबागच्या गणपतीपाशी जे जे गणपती आहेत अजून, म्हणजे गणेश गल्ली ते तिकडे पण आपण जाणार आहे. सगळं गणपती बघायचं मुंबईतलं. तर ब्लॉग कंटिन्यू करा, जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग चालू करू आपल्या ब्लॉगला. तर भावानो 8:30 वाजता आता आपण दादरमध्ये पोहोचलोय. सगळ्यांची तोंड बघा कशी आहेत,
चपला की
हे बघा.
आणि आमचे
तर आता आम्ही टॅक्सी केल्या डायरेक्ट आता इथनं कर रोडला जाणार आहे. तिथं आपल्या पाहुण्यांची एक रूम आहे, तिथं जरा जाऊन आवरा, जरा आंघोळ बिंघोळ करायचं, फ्रेश व्हायचं आणि तिथनं डायरेक्ट लालबागला.
मोठं बोल जरा फ्रेश मला लगेच लालबाग.
हवामानाच्या अंदाजानं असं कळालंय की आम्हासनी लय गर्दी आहे तिथं, कारण का एकटा माणूस 12 वाजता दर्शनासाठी थांबलाय, अजून नंबर आलेला नाही त्याचा. आता बघू आमचा नंबर कसं येते, काय कोण वशील लागते बघूया. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला मग जाऊया पुढं. तर भावानो आता आम्ही तयार झाले. इथं आमच्या गावाकडची जरा पाहुणं होती त्यांच्या रूमवर तयार झाले आणि आता इथनं निघणार आहे डायरेक्ट लालबाग गणेश गल्ली आणि चिंतामणीचा गणपती बघायला. बघू चला, दादा आपले आहेत, आपल्या गावचे आहेत. तर आता त्यांनी चालल्यात कामाला, आम्ही जाणार आहे आमच्या कामाला <laughs> गणपती बघायला. तर भावानो आता आपण जिथं फ्लॅटवर थांबलेलो तो करी रोडला, म्हणजे ते करी रोड स्टेशन आहे की नाही त्या बाजूला फ्लॅट आहे, तिथं थांबलेलो. आता इथला करी रोडचा कैवारी गणपती जबरदस्त आहे, ते तुम्हाला दाखवतो पहिला, खतरनाक वाटते. चला बघू.
हो, आता कसली मोठी मूर्ती आहे बघा ही, आणि जबरदस्त आहे. टॉपचा विषय आहे, टॉपचा. आता आपण लालबागच्या मंदिरापाशी आलोय. इकडे सगळा रस्ता बंद केल्यात पाठीमागं, इथनं चालत जायचं आहे. आणि आमच्या रूमपासून खचून एक 10 मिनिटाचा रस्ता होता, त्यामुळे काही विषय नाही. आता पहिला गणेश गल्लीमध्ये जाऊया, तिथनं बघूया. आणि गर्दी तर फुल आहे, बघू आता. आपण आलोय मुंबईच्या राजाला. गर्दी बघा केवढ्या, लाईन केवढी मोठी लागल्या, लय मोठी लाईन आहे. हा बघूया किती वेळ लागते आता दर्शनाला, आणि आत अजून केवढा लांब आहे काय माहित. मंदिर कसं बनवलंय बघा, जसं ओरिजिनल वाटाय पाहिजे असं. इथं उज्जैनचं महाकाल मंदिरचं दृश्य दाखवल्यात, जबरदस्त केले. संपला की विषय, मंदिर एकदम टॉप केल्यात. आता आत मुंबईचा राजा आहे, काय मूर्ती दिसायला बाहेरनं जबरदस्त. आता पुढे जाऊन बघूया. हा,
वर गेलो असतो इकडे.
कशी वाटली मूर्ती? जबरदस्त. शेवट शेवट होतं शेवट, हा ते करायचं नाही. अशी मूर्ती, काय फिनिशिंग आणि काय डोळं तर एक नंबर वाटाल ते, जबरदस्त. आता पुढे जाऊया गणेश गल्ली, अजून कुठं कुठं काय गणपती बघूया, चला.
आलेल्या सर्व मान्यवरांचं lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
आता आपण आलतो लालबागच्या बरोबर मेन गेट समोर, परंतु गर्दी एवढी होती की आम्ही जरा प्लॅन चेंज केला. तर डायरेक्ट चिंतामणीला जायचं, तिथनं आपला एक माणूस येणार आहे, मग आपण लालबागला जायचं. लालबागला जायचं म्हणजे लाईन लई मोठी आहे, शॉर्टकट जायला पाहिजे आता वळक्या काढून. तर बघू आता पहिला चिंतामणीला जाऊया आणि तिथनं पुढं बघू कधी येते लालबागला. चला, पण मेन गेट कसा आहे बघितला ना हो, जबरदस्त आहे, विषय आरडा हो.
होल्डिंग्स बघा, होल्डिंग्स प्रमोशनसाठी, दुकानच्या प्रमोशनसाठी नुसतं होल्डिंग्स आहेत, आजूबाजू नुसतं होल्डिंग्स.
नुसतं होल्डिंग, होल्डिंगच होल्डिंग. मी एक म्हणते आता इथं होल्डिंगचं दुकान टाकूया, ते ते तयार करायचं.
ए होल्डिंगचं नाही रे, ते वैशाली ग्राफिक्स ते असते तसं ग्राफिक्सचं दुकान टाकायला पाहिजे.
हा तेच रे,
आणि लाइटिंग मारायचं तर काय
चप्पल कुठे काढायची?
भावानो गल्ली केवढी आहे बघा ही. दाखव ना मग. दोरी मारले रे. एवढ्याशा गल्लीत केवढा मोठा गणपती दाखवतो मग तुम्हाला. टॉपचा विषय आहे. बघितला काय केवढी मोठी मूर्ती होती आणि केवढ्या गल्लीत ना, गल्ली केवढ्या बघा, बरोबर चार चार जरी उभा केलीत तरी गल्लीत हे सपते. तर आता इथनं आपण डायरेक्ट चिंतामणीला जायचं आहे. चलो तर भावानो आता आपण आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या गणपती पशी. तर आता कमानपाशी आलोय, हे बघा. चल तर भावानो ट्रॉफिक लय आहे, जबरदस्त ट्रॉफिक आहे आणि लोक तर एवढी पब्लिक आहे ठीक विषय हार्ड झाले. तर बघा आता, तर आता आपण एंट्री मधनं आत गेले, बघा आता पुढे गर्दी केवढी आहे. इथनं तर गर्दी जास्त दिसायला, पण रांग कुठं आहे काय माहित आता. तर लाईन बघा केवढी मोठी झाला आहे.
अजून गणपतीचा मंडप सुरू झाला नाही तर लाईन सुरू झाली.
अजून गणपतीचा मंडप दिसेना, पण लाईन तर दिसाल्या. पण एक मात्र आहे, जे रीलमध्ये बघतोय ते सत्यता आता दिसणार आमासने. किती वर्षापूर्वीपासून आपण चिंतामणीचा गणपती बघतोय, लालबागचा गणपती स्टेटस रीलवरनं बघतोय, पण आता पहिल्यांदा रिअलमध्ये डायरेक्ट मुंबईमध्ये बघणार आम्ही. मग रांगेत उभारा लागणार का, पण बघायचंच. तर भावानो आता आपण फायनली चिंतामणीपाशी आलेलो आहे आणि इथनं आता पुढे जायचं आहे. कुठला कुठला इथलंच आहे का?
हा, वरली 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 मधलं
वरली
दिवा से आ रहा हूँ, दिवा से,
दिवापासून आलाय.
दिवा.
दिवा से आ रहा हूँ.
लय लांब, सकाळी 7 वाजल्यापासून आलाय बिचारा.
<laughs> पाहिलं काय तिथं जोरात. तर आता इथनं आपण चिंतामणी दर्शन घ्यायचं आणि तिथनं पुढं मग लालबागला डायरेक्ट जायचं. बघू आता चला.
जबरदस्त दर्शन झालं. बरोबर चिंतामणीच्या मागच्या बॅक साईडनं आम्ही डायरेक्ट दर्शनाला गेलोय. जबरदस्त दर्शन मिळालं. ते एक साहेब होतं, त्याच्यामुळे जरा ढकलत गेलं पुढं झमाझम झमाझम, पण जबरदस्त दर्शन झालं. काय मूर्ती दिसत होती, आई शपथ. आता इथनं डायरेक्ट लालबागला जायचं, तिथं बघू आता कसं दर्शन होतंय. तिथं तर लय गर्दी आहे. चला पुढं बघू आता.
हो गया हो गया.
तर भावानो अशा तऱ्हेने आपल्या लालबागच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आणि गर्दी बघा तुम्ही, दाखवतो, फुल्ल गर्दी आहे. कमीत कमी आम्ही 1ला आलतो ना, 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत रांगेत उभारलेलो. ते पण वेगळ्याच चरण स्पर्शच्या. ते काय झालंच नाही, ते काय सोडणार पुढं मागं, डोक्याला ताप. पुढे जाऊन तुम्हाला सगळी स्टोरी सांगतो, जरा क्राऊडमधनं बाजूला होतो आणि मग स्टोरी सांगतो सगळे काय काय झाले. तर आता आम्ही बरोबर मेन रोडला आले. सगळं राहू दे, पहिला मी लाडू खातो जरा, प्रसाद खायला आहे लालबागचा. खतरनाक दर्शन झालं आमचं. धक्का बुक्की, आबा बाबा बा, लोक रडाल ते, एक एक चक्कर आली ते, असली गर्दी. मला वाटते कमीत कमी 10-12 लाख लोक अशी लाईनीत उभारलेली, नुसता जबरदस्त गर्दी होती. त्यात कसं तर आमचं मुखदर्शन झालं. फक्त एक स्टेप मागं होतो, नाही तर चरण दर्शन झालं असतं. लाईनीत पण होतो, पण काय पुढं सोडणार तर असून दे घ्या, पण तो जबरदस्त झालं दर्शन. व्हिडिओमध्ये तुम्ही बघायलाच. तर भावानो आता आम्हाला VIP ticket मिळाले, आम्ही डायरेक्ट VIP चाललोय. यो लावा ताकद, असा आहे टॉपचा विषय.
आता आमचं सगळं आवरून टकाटकमध्ये गणपती बाप्पांचं सगळं दर्शन झालंय आणि आता आम्ही घरला जाणार आहे. परंतु आमची ट्रॅव्हल आहे 10:30 वाजता, म्हणून आता आम्ही चाललोय मरीन ड्राईव्हला. तर आता ट्रेन येणार आहे बरोबर, आता 6:15ला. तर बघू बघा तिकीट काढले. टॉपचा विषय आहे. ट्रेन दाखव इकडे, लोक दाखव, लोक कामात सगळे असणारे लोक आहेत तिथं, आपल्यासारखी चालत नाही. तर आता बघू डायरेक्ट मरीन ड्राईव्हला जाऊ, तिथनं पुढं पुढचा कार्यक्रम. चला तर आता आम्ही मरीन ड्राईव्हला जाण्यासाठी ट्रेन पकडल्या. भावा टॉपचा विषय आहे हो. आता आम्ही आहे मरीन ड्राईव्हवर, सगळं आमचं गणपती दर्शन झाले आणि आता आम्ही इथं मरीन ड्राईव्हवर जरा फिरावले, कारण का 10:30 वाजता आमची बस आहे, त्यामुळं जरा इथं बसणार आणि थोड्या वेळाने इथनं निघणार आहे. आता मला मरीन ड्राईव्ह दाखवतो थांबा.
काल दुपारी घरला आलो परत, कारण का माझं पूर्ण एका दिवसातच लालबागचा गणपती, चिंतामणी, कर रोडचा गणपती, काळा चौकीचा महागणपती, परत बालगणेश, Mumbaicha raja, हे सगळ्या गणपतीचं दर्शन झालं. तर विषय असा होता की सगळ्या गणपतीचं दर्शन झाले म्हणून म्हणलं तर निघूया बास, कारण का परत आणि उद्या दुसऱ्या दिवशी कुठं कशाला फिरायला बसायचं, आता घरातले गणपती आहेतच अजून. म्हणून आम्ही संध्याकाळी लगेच 10च्या बसनं संध्याकाळी आम्ही लगेच 10च्या बसनं घरी आलो. तर भावांनो लालबागचा विषय असा आहे, तिथे एवढी गर्दी आहे की काय विषयच हार्ड झाला, म्हणजे भयानक गर्दी आहे, भयानक. लोक एवढी तिथं दर्शनाला येतात की नाही. म्हणजे भावांनो तिथं माझा एक मित्र गेला होता अगोदरच, आणि तो रात्री 12 वाजता नंबरात उभारलेला दर्शनासाठी. त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी 12 वाजता नंबर आला, म्हणजे एवढी गर्दी आहे. 9-9 10-10 तास 12-12 तास रांगा लागल्या, लय गर्दी भरपूर आहे. आणि चिंतामणीला पण तशीच आहे, पण चिंतामणीचं जरा लगेच होते गणपती दर्शन. तर हे भावांनो फक्त लालबागला कसं जरा वेळ लागते. तर भावांनो जे कोणी जाणार आहे त्यांना मी पत्ता सांगतो कसं जायचं. इथनं डायरेक्ट आपलं तुम्ही कुठनं बी गेला सांगा डायरेक्ट करी रोडला जायचं, करी रोड डायरेक्ट करी रोडला जायचं. म्हणजे इथनं लालबाग खचून एक 10 मिनिटाचा रस्ता आहे, चालत जाऊ शकता. आणि डायरेक्ट लालबाग पाशी गेला का नाही तिथंच मुंबईचा महाराजा ते सगळे तिथंच आहेत. चिंतामणी पण जरासं पुढं 10 मिनिटाचा रस्त्यावर पुढं लगेच 10 मिनिट चालत गेला की लगेच चिंतामणीचं पण मंदिर येते, त्यामुळे तिथंच आहे. असं काय ट्रेनच जायला लागते, बस जायला लागते, असं काय विषय नाही. तर असा विषय फक्त तिथल्या इथं सगळं दर्शन होऊन जाते. Mumbaicha raja परत सगळं जे काय गणपती आहेत ते सगळं तिथंच आहेत लालबाग पाशीच, त्यामुळे काय एवढा विषय नाही. त्यामुळे एका दणक्यात सगळं दर्शन होते. आणि लवकर जर दर्शन झालं तर तुम्ही काय लगेच निघू शकतायच, पण लालबागचं जर चरण दर्शन पाहिजे असलं तर वेळ लागणार. मुख दर्शन तर काय लगेच होते, तुम्हाला वाटतं एक 3-4 तासात मुख दर्शन होते, कारण का तिथं पण गर्दी भरपूर असते. तर विषय असा आहे. खरं म्हणजे ब्लॉगचं एंडिंग आणि गाडीमध्येच करणार होतो, पण स्टार्टिंगला बघितला ना कसं ते सगळं एसीचा आवाज आलता भुई सगळं म्हणजे, आणि येताना पण तसंच प्रॉब्लेम आलता, सगळा आवाज आलता. त्यामुळे म्हटलं आता घरात जाऊनच डायरेक्ट एंडिंग करूया ब्लॉगचा. तर भावांनो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जे जे लोक लालबागला जाणार आहेत त्या माझ्या व्हिडिओमधून थोडी तरी मदत मिळेल. तर भावांनो परत एकदा पत्ता सांगतो कसं जावा म्हणून. डायरेक्ट डायरेक्ट कर रोडला जायचं. तुम्ही कुठं पण उतरा, नाहीतर तुमचं ट्रॅव्हल असेल किंवा रेल्वे असेल, डायरेक्ट कर रोडला उतरायचं. कर रोडला स्टेशन पण आहे तिथं. करून उतरला तिथनं खचून 10 मिनिटाचा रस्ता आहे आणि बसनं उतरला की जात असेल तिथं, काय विषय नाही. तर ऑन व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.